आम्ही खूप कधी कधी पानचट जोक्सवरती खूप हसतो. कधी कधी आमचे पर्सनली जोक्स असतात, इनसाइड जोक्स असतात, त्याच्यावरती हसतो. काय बोलायचं, कधी बोलायचं, काय किती हसायचं, ह्याच्यावरती कुठलंही बंधन नसतं. ते लोक जे करतात ते मी नाही करू शकणार, पण डेफिनेटली मला असं खूपदा होतं की अरे यार, हे मला जमायला पाहिजे होतं.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे बोल्ड, बिनधास्त आणि ब्युटिफुल म्हणजे sai tamhankar. सई, कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त, खूप छान दिसते. तुझे फोटोशूट्स तर नो डाऊट खूप छान असतात, पण सई, पुन्हा एकदा तिसरं पर्व येतं I guess, कॉमेडीची हॅट्रिक, तर तू काय सांगशील, किती एक्सायटेड आहेस?
खूप एक्सायटेड आहे, नर्वस पण आहे, कारण मला असं वाटतं की एका पोझिशनला पोचल्यानंतर ते मेंटेन करणं खूप अवघड असतं आणि आता आमचा प्रवास त्याच्या परीनेच असेल आणि नवीन सीझनमध्ये कुठल्या कुठल्या प्रहसनांमध्ये काय काय होणार आहे, कुठली स्टोरी कशी वळणार आहे, हे बघायला मी खूप एक्सायटेड आहे.
मला तुझ्याबद्दल आणि प्रसाद सरांबद्दल एक गोष्ट खूप आवडते की तुम्ही स्वतःला फक्त जज म्हणून नाही बघत, तुम्ही कायम असं म्हणता की आम्ही प्रेक्षकांना रिप्रेझेंट करतोय, रसिक प्रेक्षक म्हणून. तर आता याबद्दल काय सांगशील? हे तू किती एन्जॉय करतेस, हा रोल तू किती एन्जॉय करतेस आणि स्किट दरम्यान साधारणतः काय धमाल वगैरे असते ते तू प्रेक्षकांसोबत तुला शेअर करायला आवडेल का?
हो, मला असं वाटतं की आम्ही खूप कधी कधी पानचट जोक्सवरती खूप हसतो. कधी कधी आमचे पर्सनली जोक्स असतात, इनसाइड जोक्स असतात, त्याच्यावरती हसतो आणि म्हणजे थरली एन्जॉय करायला मिळतं ॲज अ प्रेक्षक किंवा माणूस म्हणून. हे मला असं वाटतं की आम्हाला जे कार्य सोपवलं त्याचं बलस्थान आहे. कुठल्याही प्रकारचं प्रेशर किंवा कुठल्याही प्रकारचं सूचना असं नसतं. सगळं फ्रीडम असतं आम्हाला. काय बोलायचं, कधी बोलायचं, काय किती हसायचं, ह्याच्यावरती कुठलंही बंधन नसतं. जनरली असं होत नाही, पण आमच्याकडे हे मोकळं ढाकळं वातावरण असल्यामुळे आम्ही एवढा मोठा पल्ला गाठू शकलो असं मला वाटतं.
पण या कार्यक्रमामध्ये दिग्गज कलाकार आहेत, खूप सारे सिनियर्स आहेत, सो त्यांचे स्किट्स बघताना डेफिनेटली त्यांच्या अनुभवाचा तुला कुठेतरी तुझ्या शूटिंग दरम्यान किंवा एखादा सीन करताना कधी मदत झाली आहे?
100%. मला असं वाटतं की वेगवेगळ्या भाषा ट्राय करायला मला हास्य जत्रेने इन्स्पायर केलं. त्याच्यानंतर ही लोकं ज्या प्रकारे कॅरेक्टरमध्ये घुसतात ते खूप शिकण्यासारखं असतं. म्हणजे नम्रता म्हणा, फॉर that matter, Shivali म्हणा, इतक्या स्मूथली ते कुठलंही कॅरेक्टर म्हणजे पाण्यासारखं लिटरली त्या कॅरेक्टरमध्ये घुसतात आणि हे खूप शिकण्यासारखं आहे. समीर दादाचा साधेपणा म्हणजे सिम्प्लिसिटी इन his humour किंवा सिम्प्लिसिटी त्याच्या वागण्यातली, बोलण्यातली, काम करण्यातली, हे शिकण्यासारखं आहे. त्यामुळे प्रत्येक जणाचं काही ना काहीतरी क्वालिटी आहे, ती खूप शिकवून जाते.
कधीतरी असं होतं की एखादा स्किट बघताना तुला असं वाटतं की मी त्या स्किटमध्ये नाहीये, का नाहीये, किंवा मला सुद्धा तिथे जाऊन परफॉर्म करायचं, असं होतं कधी?
मला असं नाही होत, कारण ते लोक जे करतात ते मी नाही करू शकणार. पण डेफिनेटली मला असं खूपदा होतं की अरे यार, हे मला जमायला पाहिजे होतं. आणि हे फिलिंग कोणामध्ये तरी इग्नाईट करणं हेच म्हणजे हेच खूप कमेंडेबल आहे आणि हे आमचे कलाकार एव्हरी डे करतात असं मला वाटतं.
तुझे मूवीज असो, वेबसिरीज असो किंवा हा शो असो, इतकं हेक्टिक स्केड्यूल असतं. पण मला असं विचारायचं की सईचा हॅपीनेसचा मंत्रा काय?
काम हाच हॅपीनेस आहे माझ्यासाठी आणि I believe in work hard party harder. कारण मला असं वाटतं की तुम्ही जे काम करता त्याच्याबरोबर त्या कामासाठी स्वतःला स्वतः शाबासकी देणं किंवा त्या कामासाठी, हे मी आता रिसेंटली शिकले की खूप काम झाल्यावर थोडं स्वतःला पण वेळ देणं हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगायचंय का?
हास्य जत्रा बघत राहा, असंच तुमचं प्रेम राहू द्या. आणि मला माहिती आहे की it's very difficult प्रत्येक वेळेला वेगवेगळे विषय आणणं किंवा प्रत्येक वेळेला नाविन्य जपून ठेवणं हे कधी कधी होत नसेल आमच्याकडून. पण मला असं वाटतं की एवढा पल्ला आम्ही घातलेला आहे तर त्याचं काहीतरी तुम्ही जाणीव ठेवा आणि असंच प्रेम राहू द्या. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत.
Thank you so much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.